गुजरातमध्ये बुलेट ट्रेन प्रकल्पाचा महत्त्वाचा टप्पा पूर्ण होण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. सध्या गुजरातमधील सुमारे 157 किलोमीटरच्या बुलेट ट्रेन मार्गाचा बांधकाम जवळपास पूर्ण झाल्याचं अधिकृत सूत्रांनी जाहीर केलं आहे. हा प्रकल्प भारत जपान सहकार्याने राबवण्यात येत असून हा मार्ग मुंबई ते अहमदाबाद दरम्यानचा एक भाग आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गाची एकूण लांबी सुमारे 508 किलोमीटर आहे. यामध्ये गुजरातमधील भाग 157 किलोमीटरचा आहे, जो बुलेट ट्रेनसाठी विशेष पद्धतीने बांधला जातो आहे. भारत सरकार आणि संबंधित विभागांच्या माहितीनुसार बुलेट ट्रेन प्रकल्प 2029पर्यंत पूर्णपणे सुरू होण्याचं लक्ष्य आहे. या प्रकल्पामुळे प्रवाशांना मुंबई आणि अहमदाबाद दरम्यान प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या सुमारे 7 ते 8 तासांच्या प्रवासाऐवजी बुलेट ट्रेनने हा प्रवास सुमारे 2 तासांत पार करता येणार आहे. या प्रकल्पामुळे गुजरातमध्ये आर्थिक विकासाला चालना मिळेल, तसेच उद्योगधंद्यांसाठी आणि पर्यटनासाठी मोठे योगदान राहील. तसेच या मार्गावर अनेक आधुनिक सुविधा आणि सुरक्षा उपाय योजले जात आहेत. सरकारने दिलेल्या माहितीनुसार 157 किमीच्या या मार्गावर काम जलद गतीनं सुरू असून भविष्यात या प्रकल्पामुळे भारतात जलदगती रेल्वेचा नवा अध्याय सुरू होणार आहे.